म्हणजे महापालिकेचं काम कसं चालतं? खूपदा लोकांना असा प्रश्न पडतो की कोण चालवतं? आता गेली चार वर्ष तर महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकांमध्ये प्रशासक राज आहे. सो आयुक्त आणि काही अधिकारी मिळून शहर चालवत आहेत. पण तसं असावं का नाही असावं हा एक वेगळा चर्चेचा विषय. पण शहराचं काम कसं चालतं तर प्रभाग असतात, त्यातनं नगरसेवक निवडून येतात की जे लोकांनी निवडून दिलेले नगरसेवक आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून ते काम करतात. आणि महापालिकेंनी शहराचा कारभार चांगल्या पद्धतीने चालावा यासाठी स्थायी समिती स्थापन केली जाते. स्थायी समितीबरोबरच वेगळ्या वेगळ्या क्षेत्राशी, वेगळ्या वेगळ्या विभागांशी संबंधित समित्या असतात आणि त्या सगळ्या समिती, स्थायी समिती, महापौर, उपमहापौर आणि अर्थातच आयुक्त आणि अधिकारी हे सगळे मिळून त्या शहराचा कारभार चालवत असतात. मोटामोटी किंवा मुख्यत्वे महापालिकेची कामं मी म्हणलं तसं रस्ते, रस्त्यांची देखभाल, सांस्कृतिक शहराचं एक जे सांस्कृतिक काय म्हणूया त्याला वातावरण आहे, वैभव आहे ते जपणं, ज्या पब्लिक स्पेसेस आहेत की जिथे आपण मैदानं असतील, बागा असतील, उद्यानं असतील किंवा काही मंडईसारख्या ज्या कॉमन जागा आहेत त्या सगळ्या जागांची देखभाल करणं, पार्किंगचे प्रश्न, वाहतुकीचे प्रश्न सोडवणं, शिक्षण हे एक मोठं काम आहे, टाउन प्लॅनिंग की तुमचं शहर कशा प्रकारे वाढतंय याचा आजपर्यंत एवढा विचार केला गेला नव्हता, पण आता आपण शहरीकरणाच्या अशा टप्प्यावर आहोत की जिथे थोडंसं सक्रियपणे ह्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. So development plan, town planning करणं की तुमचं शहर कसं वाढलं पाहिजे, झोपडपट्ट्यांचं नियोजन करणं, पाणी पुरवठा व्यवस्थित होतोय का नाही. जेव्हा आता कोरोनाच्या काळात आपण सगळ्यांनी बघितलं की पब्लिक हेल्थ हा किती महत्त्वाचा फॅक्टर आहे, तर शहरामधले जे सरकारी दवाखाने आहेत तिथे कशा पद्धतीने कारभार चालतोय. सो तुम्ही बघायला गेलात तर आपल्या दैनंदिन जीवनातल्या प्रत्येक गोष्टीशी संबंधित काम खरं तर महापालिका करते असं आपण म्हणू शकतो.